नमस्कार मंडळी, आज आपण विस्मृतीत जात चाललेली छान अशी एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे चौधारीच्या शेंगेची भाजी. आता बऱ्याच जणांनी हे नाव जे आहे ते पहिल्यांदा ऐकलं असेल, कारण सध्या ही भाजी खूप कमी प्रमाणात भेटते आणि अगदी असे गावाच्या ठिकाणी वगैरेच तुम्हाला ही भाजी भेटेल. तर ही भाजी जी आहे ती अत्यंत औषधी आहे, पौष्टिक आहे. आपल्या शरीरात जर कॅल्शियमची कमतरता असेल, आयर्नची कमतरता असेल तर तुम्ही ही भाजी करून खाल्ली पाहिजे. खूप छान आहे आणि करायलाही साधी सोपी आहे. तर ही शेंग कशी असते, ह्याची भाजी कशी केली जाते हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे पहा, इथे मी ह्या चौधारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्याला चौधारी किंवा चारधारी शेंग किंवा तलवार शेंगसुद्धा म्हणतात, तर काही ठिकाणी ह्याला चार धारेचा घेवडासुद्धा म्हणतात. तर हे बघा, ही अशी असते शेंग. ह्याला चार बाजूला अशा ह्या शिरा असतात किंवा अशा पद्धतीने हे असतं, म्हणून ह्याला चौधारी म्हणतात. खूप छान. आणि आता सध्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही जी भाजी आहे ती विस्मरणात जात चाललेली आहे, तर बऱ्याच जणांना ही माहीतसुद्धा नसेल, हे पहिल्यांदा ऐकत असतील ही नाव, पण खूप छान आहे, अतिशय पौष्टिक आहे. तर ह्या शेंगा ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. आता ह्या अवघड असं काहीच नाही, फक्त ह्याचा हा जो पुढचा देठ आहे तो भाग आणि हा भाग काढून टाकायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने ही शेंग जी आहे ती चिरून घेतलेली आहे, अशी बारीक बारीक. अशी बारीक चिरल्यावर काय होतं की ती पटकन शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही शेंग चिरून घ्यायची आहे. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक दीड चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत अर्धा चमचा इतकी मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे आणि मोहरी तडतडली की ह्यातच घालायचं आहे अर्धा चमचा इतकं जिरं. जिरं पण आपलं छान असं फुललं गेलेलं आहे. आता त्यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. मध्यम आकाराचे दोन कांदे जे आहेत ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालत आहे. तर हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांद्याचा रंग आहे तो थोडासा बदलायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय घालणार आहोत, तर इथे मी हिंग घेत आहे, एक छोटा पाव चमचा इतका हिंग, सोबतच लसूण, एक लसणाच्या सात ते आठ पाकळ्या ज्या आहेत त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, तो घालत आहे. आणि कढीपत्त्याची पानं सात आठ, हे आपल्याला ह्या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. कांदा लसूण जो आहे तो आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, परतला गेलेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी हा कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जर हा नसेल तर तुमच्याकडचा जो कुठला ठेवणीतला मसाला असेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता.
त्यासोबतच थोडीशी हळद, अगदी पाव चमचा इतकी हळद जी आहे ती घातलेली आहे. आणि हे मसाले घातल्यावर आपल्याला एक दोन दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. आपण जो ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरलेला आहे तो शुभप्रिया मेजवानी स्पेशल कांदा लसूण मसाला आहे. तो जर वापरला तर त्या त्यामध्ये दुसरा कुठलाही गरम मसाला वगैरे आपल्याला घालण्याची गरज पडत नाही. तर तुम्हाला जर तो हवा असेल, ऑर्डर करायचा असेल तर खाली स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर आता आपले हे मसाले परतून घेतल्यानंतर आपली जी भाजी आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. सोबतच चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक ठेवायचा आहे आणि झाकण ठेवणार आहोत. आणि ह्या झाकणावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. ही भाजी जी आहे शक्यतो वाफेवर शिजली जाते, पण तुम्हाला जर वाटलं की भाजी शिजत नाही आहे, वाफेवर पाणी घालायचं आहे, तर हे जे पाणी आपण झाकणावर घातलेलं आहे ते गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं घालू शकतो. तर एक तीन मिनटं आपण हे झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. साधारण एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत, आपण झाकण का ठेवून वाफ काढलेली आहे. झाकणावर जे पाणी घातलं होतं ते बघा छान असं गरम झालेलं आहे. आता आपण भाजी चेक करूयात. मस्त असा सुगंध सुवास जो आहे तो भाजीचा येत आहे. भाजी चेक करायची आहे आपली कितपत शिजलेली आहे आणि गरज वाटली तर आपण हे पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालू शकतो. हे बघा, पण ही बारीक चिरल्यामुळे की नाही लवकर शिजली जाते, म्हणजे आपली भाजी जवळजवळ शिजत आलेली आहे. आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटाची वाफ काढूयात, म्हणजे ही भाजी आपली पूर्णपणे शिजेल. पुन्हा एकदा तीन चार मिनिटं झाकण ठेवून आपण भाजी जी आहे ती शिजायला ठेवली होती. आता आपली भाजी झाली आहे का हे चेक करूयात. हे झाकण काढायचं. आपली भाजी शिजली का पाहूयात, की शिजली गेलेली आहे, पाहू शकता. हे बघा, शेंगा जर कोवळ्या असतील ना तर भाजी पटकन शिजते, वेळ लागत नाही. तर इथे आपली भाजी जी आहे ती शिजली गेलेली आहे. ह्यातच तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर जे आपण गरम पाणी वर करायला ठेवलं होतं ते ह्याच्यात थोडंसं घालून अगदी थोडासा अंगाबरोबर रस्सा करू शकता तुम्ही. फक्त त्या स्टेजला तुम्ही जर रस्सा करणार असाल तर त्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे तो रस्सा जो आहे तो मिळून येतो. तर मी ही सुकीच भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी, शेंगदाण्याचं कूट काहीच घालत नाही. तर आपली ही भाजी जवळपास तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी घालायची आहे कोथिंबीर.
मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा. तर इथे ही आपली मस्त अशी चौदारीची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे ही आपली चौदारी शेंगेची भाजी किंवा चारधारी शेंगेची भाजी जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात ही भाजी जी आहे ती बनवून तयार होते. पण कमीत कमी साहित्यात जरी होत असली तरी ती तितकीच पौष्टिक आहे, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगली आहे. त्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला बाजारामध्ये ही शेंग भेटली तर आवर्जून आणा आणि अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला ही नक्की आवडेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.